व्याख्या काम नसणं नाही, सुखाची व्याख्या ऐश्वर असणं नाही, सुखाची व्याख्या सत्ता असणं नाही, कर्मात भजन करणं हे सुख आहे. तुमच्या वाट्याला जे कर्म आलंय ते तुम्ही प्रामाणिकपणे करा, पण भजनात जर केलं तर ते सुख आहे. मग तुम्ही शेती करताना अठरावा अध्याय असं सांगतो की महुणा कृषी जिने गोधने वर्तोन जियावे. शेतकऱ्यानं गाय पाळावी, बैल पाळावा, काळ्या आईची सेवा करावी, गोठ्यातल्या गायची सेवा करावी, त्याच्यात त्याने भजन केलं तर मी त्याच्या घरात येतो. नोकरीवाल्याने पगारावरच भागवावं, वरच्या पैशावर स्लॅब टाकू नये, तो कोसळण्याची दाट शक्यता आहे. आणि जरी तो कोसळला नाही तरी एक तरी पोरग तुझ्या घरात असं येईल का बंगला विकायची पाळी येईल.
यो.
कारण तुम्ही ज्याला सुख म्हणता, जे कामात भजन करतात ते सुखी आहेत. कामच करीत नाही तो सुखी नाही. बोंबलत हिंडतो, भारी कपडे घालतो, दोन तीन वेळा जेवतो, बायको देखणी करतो आणि पोहे खायला हायवेला जातो, तो दरिद्री आहे, सुखी नाहीये. मग सुखाची व्याख्या आहे का? कामामध्ये भजन करणं आणि ज्याने शरीर दिलंय त्याला न विसरणं याचं नाव सुख.
बरोबर.
परत नीट आहे का? काय कर्म तर करावंच लागेल, ते कर्म देव करून बोलत जा. मी आजारी आहे का? कीर्तनाला बोलावलंय, मी जीव काढायचा आणि तुम्ही सुतक पडल्यावर बसायचं. दोन आठ येत त्याला बोलत जायचं, यसला यस, नो ला नो, तरच जमेल. परत ऐका, थोडं मागे तोंड फट फटकन पुढे आणतो. कर्म तर कुणाला चुकणार नाही आणि देव तर कर्म करून घेतल्याशिवाय राहणार नाही. देवाने जर कर्म चुकवलं नाही तर आपल्याला कसं चुकेल? त्या कर्माचं फळ देवाला जर चुकलं नाही तर आपल्याला चुकायचा प्रश्न नाही. मग आपल्या कर्माचं फळ आपल्याला चुकणार नाहीच, आपल्याला तर कर्म करावं लागेल, पण ते देव करून घेतोय असं म्हणणं याचं नाव सुख. खात नाही, पित नाही, सुखी आहे.
<laughs>
कामच करीत नाही, आयत सासरत मग सासूची सेवा करतो, सुखी आहे.
खाली बस बाळा, मला कीर्तन ऐकू दे राजा.
बिंडोक आहे.
राजा, तिकडं बघ एकदा.
सुख काय? आता ऐका सुखाची
ए
ते
व्याख्या.
अरे
चांगलं कीर्तन आहे बाळा, इंदुरकर
सुख, सुखाचे सात
बस,
महाराजाचं.
प्रकार आहेत.
please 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 please
बारीक आहे का? एक तर भजन बंद
आजच्या दिवस ऐक ना
please
न
बाळा, आजच्या दिवस.
please
करता कर्म करणं
तुला खेळायला जायचं
please
याचं नाव
ना, पटापटा खान खेळायला जा.
please please अरे.
सुख. सुखाचे सात प्रकार.
जाऊ दे, राहू दे, तिला खाऊ दे.
तो चलो आज लगातार दो घंटे पढ़ाई करो, फिर तुम जो कहोगे मैं वो गिफ्ट दिलवा दूंगी.
खा, खाल्ल्यावर मग लावू आपण. खा.